नमस्कार मित्रांनो, mr narsing bhashan mitra या यूट्यूब चॅनलवर सर्वांना स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये माझी लाडकी बहीण योजना याविषयी जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा लाभ अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी शासनाने एक महत्त्वाचा निर्णय म्हणजेच ई-केवायसी अनिवार्य. सर्व लाभार्थी महिलांसाठी ई-केवायसी प्रक्रिया बंधनकारक आहे. जर तुम्ही ई-केवायसी केली नाही तर तुम्हाला पुढील हप्त्याचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे त्यामुळे केवळ पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळू शकतो. ही प्रक्रिया ऑनलाईन असून तुम्हाला योजनेच्या वेबसाईटवर जाऊन ई-केवायसी पूर्ण करावी लागेल. E K Y C E K Y C प्रक्रियेसाठी दोन महिन्यांचीच मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही हीच प्रक्रिया केली नसेल तर तात्काळ ती पूर्ण करा करावी लागेल. ई-केवायसी प्र केल्यानेच केवळ गरजू आणि पात्र लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ घेता येईल. तर ई-केवायसी कसे करावे? मोबाईलमध्ये प्रथम योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जा. त्यानंतर फॉर्ममध्ये तुमच्या आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड टाका. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी सेंड केला जाईल. त्यानंतर तुमच्या आधार लिंक मोबाईल क्रमांकावर प्राप्त झालेला ओ टी पी टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर आपोआप ओपन होईल तुमची ई-केवायसी आधीच पूर्ण झाली आहे की नाही. जर पूर्ण अस झाली असेल तर तुम्हाला ई-केवायसी आधीच पूर्ण झाली आहे असा मेसेज येईल. जर पूर्ण नसेल तर तुमच्या आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. पात्र असेल तर तुम्ही पुढील टप्प्याला जाल. त्यानंतर लाभार्थ्याने पती किंवा वडिलांच्या आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड टाकावा. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी सेंड केला जाईल. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला ई-केवायसी करण्यासाठी तुम्हाला गुगल गुगलवर जावं लागेल. सर्च करायचं आहे माझी लाडकी बहीण योजना. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक्स टाकून देईल. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसं वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. असेच काही नवनवीन व्हिडिओज घेऊन येत राहतोस. धन्यवाद.